हे पूजा, अजून एकदा अजून एकदा म्हणतो तुला, अजून एकदा रिक्वेस्ट करतो, अजून एकदा मी स्वतः म्हणतो की बाबा जाऊ दे, माझ्या चुकीमुकी झाल्या, काय जे झालं माझ्याकडून घडलं, जाऊ दे, मी चुकलो. म्हणतो म्हणतो लेकराचे हाल करू नको. थांब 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 थांब. साप येते का त्रिशा? साप साप. लेकराला लय बरं वाटना. त्रिशाला खूप खोकला, सर्दी, ताप. मी कामावरती असताना तिच्याकडं कितीक लक्ष देणार आहे. आणि तिला खोकला लागलाय, सर्दी झाली, ताप झा ताप आलाय. रातभर पोरगी नुसतं खोकते,
मला हे सापडलं.
रातभर नुसतं खोकाय लागले. आणि तिचं पण हाल करू नको, आमचे पण हाल करू नको, ये परत. मी म्हणतोय की बाबा मी चुकलो, जाऊ दे, मी चुकलो. पैसे देऊ तुला, पैसा पैसे आणणार आहे पण
शंट लावलोय.
लेकराला लय बरं वाटेना. मी म्हणतो जाऊ दे बाबा, माझी चुकी झाली, मी कबूल करतो, जाऊ दे, मला माफ कर. मा माझ्यासाठी माफ करू नको, पर लेकराला लेकरासाठी माफ कर. पाण्यात बदल झालाय तिला आणि सर्दी वगैरे खूप झाली आहे, सर्दी खोकला, खूप बरं वाटेना तिला.
म्हणलं नाही.
अरे इकडून ये त्रिशा, त्रिशा दवाखान्यात जायचं का? औषध पिती? औषध औषध पी की. तिला रात्री दवाखाना करून आणलाय कामावर न येताना, पण तिला काही फरक पडला नाही अजून. मी रिक्वेस्ट करतोय तुला की बाई ये परत. कसं व्हायला लागलंय की सगळं मला मॅनेज करता येईना. कामावरती असताना तिच्याकडे जरा कमजोर लक्ष झालं, तिथं पाण्यात बदल झाला, तिला सर्दी, ताप, खोकला. ताप नाही आहे आता, काल दवाखाना केल्यापासून ताप लगेच कमी झाली. मी दुपारच्या वेळेस ज्यावेळेस जेवायला गेलो आणि बघतोय तर ती जरासं त्रिशा तोंड जरा बारीक करत होती. म्हटलं असं का करते, चेहरा असं का उतरवला आहे ना. आणि हात लावून पाहिलं तर नुसतं गरम अंग लागायला तिचं. मग तिला नेलं, दवाखाना वगैरे केला आणि मग ताप काय राहिली लगेचच, पर खोकला लई झालाय तिला. रातभर नुसता खोक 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 खोक, आणि खोकला लागल्यामुळं तिला झोप पूर्ण होईना.
झोपेतनं उठली रात्री आणि खूप रडत होती. त्यामुळं मी हा निर्णय घेतलाय की बाबा जाऊ द्या, माझी चुकी होती नव्हती दे की आर्यन, तरी पण मीच चुकलो. रिक्वेस्ट करतोय मी, हात जोडून विनंती करतोय की परत ये, माझ्यासाठी नको येऊ, आर्यनसाठी नको येऊ, रोहनसाठी नको येऊ, पण एकदा त्रिशाच्या तोंडाकडं बघून परत ये. आणि मी आज पाठवणार आहे आमचे, माझा एक भाऊ आहे त्याला, आणि आमचे भावकीतले असे आहेत एक दोन जण, त्यांना पाठवतोय मी. तर मी नाही जाणार तिथं, कसं आहे माहीत आहे का, बोलत बोलत अजून वाद वाढणार, त्यापेक्षा त्यांनाच पाठवेल मी फक्त. तर प्लीज तू परत ये. आर्यन तिला पण ने, ने संग. हात जोडून विनंती करतोय मी, एवढं कळकळीनं विनंती करतोय मी. मी चुकलो नाही चुकलो तरी पण मीच चुकलो, पण मी माझ्यासाठी नको येऊ, त्रिशासाठी परत ये. लेकराला रातभर झोप नाही, लेकरू माझं रातभर रडतोय, नुसता ख्वाक क्वाक ख्वाक क्वाक रातभर खोकला तिला. मामाला सांग चॉकलेट दे, ती दे मामाला दे, आत्याला पण दे, आर्याला आर्यन देतोय का आत्याला, तू मामाला देती.
चॉकलेट देते.
खा खा. ताप आता ताप नाही आहे तिला. त्रिशा औषध पी की थोडं, का औषध पे
थोडं ते
पे की थोडं.
घालून केली मस्त.
त्रिशा त्योक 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 मामा काय म्हणतोय बघ, मामाला देती, दे की मामाला, दे की मामाला. रोहन रोहन कपडे घाल.
आटाच के पाणी.
मी स्वतः मी आता कसं मग यावेळेस जर आता त्यांनी येऊन जर तिनं नाही आली मग कशाला आपण सतत सतत तेच करत बसायचं. मग मी काहीतरी दुसरा निर्णय घेणारच. सगळे लेकरं आजारी पडलेत, आर्यन पण खोकायलाय, रोहन पण खोकायलाय. बस ये माझा वाघ, झोप झोप लागते तुला, झोप आली, झोप.
उगा हाल करू नको. आणि कोणाचं ऐकून कसं असते की तू कोणाचं ऐकू नको. हा समाज असा आहे, नांदणारीला पळ म्हणतात आणि पळणारीला नांद म्हणतात, असा असतोय. त्यामुळं कोणाचं प्लीज तू ऐकू नको, परत ये आणि आम्ही वाट बघतोय तुझी. आज आमचे आम माझे काय तुझे काय, माझा भाऊ काय तुझा कोणतर लागतोयच की की बाबा त्यां तुझा पण दाजीच लागतोय तो पण, मग तोच येतोय. तर असं त्या दिवशी जसं तुम्ही केलं तसं करू नका. आज तरी तुमच्या पोरीला बाबा त्याच्या लेकरासाठी तरी पाठवून द्या. काय जे झालं गेलं सगळं विसरून जा. जसं आम्ही पण विसरलोय तसं तुम्ही पण विसरा. काय झालं त्रिशा? आ काय?